वंदे वंदे जय भवानी!
मातरम! मातरम! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
पुण्यश्लोक अहिल्यादेवी की पुण्यश्लोक अहिल्यादेवी की
जय! जय!
जोरात म्हणा सगळ्यांनी, सांगतो मी. आवाज जोरात पाहिजे एकदम. हिंदू स्वामी देशाचे,
हिंदू स्वामी देशाचे,
जोरात. हिंदू स्वामी देशाचे,
हिंदू स्वामी देशाचे,
हिंदूंचा हा हिंदुस्थान,
हिंदूंचा हा हिंदुस्थान,
भिणार नाही म्हणण्याला,
भिणार नाही म्हणण्याला,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदू तितका एक असे,
हिंदू तितका एक असे,
उच्च नीचता भेद नसे,
उच्च नीचता भेद नसे, हृदयाची एकच आशा,
एकच आशा, पराक्रमाचे एक ठिकाण,
पराक्रमाचे एक ठिकाण,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदू रक्त हे शूराचे,
हिंदू रक्त हे शूराचे,
शूद्र क्रूरता त्यात नसे,
शूद्र क्रूरता त्यात नसे,
परी अन्यायी शक्तीला,
परी अन्यायी शक्तीला,
ठोकरून तुडवायाला,
ठोकरून तुडवायाला,
चला गरजूया मंत्र महान,
चला गरजूया मंत्र महान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
भिणार नाही म्हणण्याला,
भिणार नाही म्हणण्याला,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदू राष्ट्र हे गृह माझे,
हिंदू राष्ट्र हे गृह माझे,
पूर्वज पुण्याई गाजे,
पूर्वज पुण्याई गाजे,
प्रतीक भगवा ध्वज डोले,
प्रतीक भगवा ध्वज डोले,
जयशाली जाने केले,
जयशाली जाने केले,
अर्पू आमुचे पंचप्राण,
अर्पू आमचे पंचप्राण,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
भिणार नाही म्हणण्याला,
भिणार नाही म्हणण्याला,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदू धर्म हा प्रेमाचा,
हिंदू धर्म हा प्रेमाचा,
हिंदू धर्म हा त्यागाचा,
हिंदू धर्म हा त्यागाचा,
हिंदू धर्म बंधुत्वाचा,
हिंदू धर्म बंधुत्वाचा,
हिंदू धर्म हा विश्वाचा,
हिंदू धर्म हा भिणार नाही म्हणण्याला,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदुस्थान हिंदुस्थान,
हिंदू स्वामी देशाचे,
हिंदू स्वामी देशाचे,
हिंदूंचा हा हिंदुस्थान,
हिंदूंचा हा हिंदुस्थान,
भिणार नाही म्हणण्याला
भिणार नाही म्हणण्याला.
हिंदुस्थान हिंदुस्थान
हिंदुस्थान हिंदुस्थान.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्या होळकर यांचा पुण्यश्लोक लोकमाता अहिल्या देवी यांचा
विजय असो.
31 मे ही जी तारीख आहे, आजचा दिवस म्हणजे अहिल्याबाई होळकरांचा जन्मदिन आहे. आजच्याच दिवशी 31 मेला 1725 साली म्हणजे बरोबर 300 वर्षापूर्वी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला. त्या अहमदनगर येथील चौंडी या गावच्या त्यांच्या गावी जन्म झाल्यानंतर लहानपणापासूनच त्या अत्यंत धार्मिक होत्या. गावामध्ये जे शंकराचं मंदिर होतं त्या मंदिरामध्ये त्या नित्य पूजनाला जात असत आणि त्यांची ही भक्ती इतकी होती की गावातल्या नदीच्या किनाऱ्याला सुद्धा ती छोटीशी मुलगी ही पिंड तयार करत असायची आणि त्या जे सैनिक स्वराज्याचे जे असायचे ते जात असताना जर का घोडदौडीनं त्या पिंडीला इजा होऊ नये किंवा ती मोडली जाऊ नये म्हणून त्या स्वतः त्याचं रक्षण करायच्या, असं त्यांचा एक स्वभाव होता. लहानपणी 9व्या 10व्या वर्षाची मुलं आज काय करतात आपल्याला माहिती आहे, पण 9व्या 10व्या वर्षाच्या वयामध्ये अहिल्याबाई ह्या त्या पद्धतीनं काम करत होत्या. हे पाहिल्यानंतर मल्हारराव होळकर आणि स्वतः आपले जे पेशवे आहेत त्या पेशव्यांनी त्याची दखल घेतली आणि त्या बाबतीत त्यांना बाजीराव पेशव्यांनी आणि त्यांनी स्वतः त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही शंकराची भक्ती का करता, कशासाठी करता, नित्यदेवात का येता का नाही, ह्याच्याबद्दल त्यांना माहिती विचारली. आणि माहिती विचारल्यानंतर त्यांची जी काही उत्तरं होती ती ऐकून मल्हारराव होळकर आणि आपले पेशवे साहेब हे अत्यंत प्रभावित झाले. त्यांच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन जो होता तो त्यांनी बरोबर ओळखला आणि मल्हारराव होळकरांनी अहिल्याबाईंना आपलं सून करण्याचं ठरवलं. त्यांना एक मुलगा होता मल्हाररावांना, खंडेराव म्हणून, त्याला आपली ही मुलगी करून घ्यावी असं त्यांनी सांगून तिला सून म्हणून त्यांनी पत्करलं. आता एकदम सामान्य कुटुंबातनं ती थेट सरदार घराण्यामध्ये गेली, राजे घराण्यामध्ये गेली आणि राज्यकारभार कसा करायचा ह्याचे तिला लहानपणापासून धडे मिळत गेले. खंडेराव हा त्या मानाने फार काही कर्तबगार नव्हता, त्यामुळं राज्यकारभार कसा करायचा अहिल्याबाईंना लहानपणापासून राज्यकारभारामध्ये एक प्रकारचा उत्साह होता, काम करण्याची इच्छा होती आणि त्या बारकाव्याने ते बघत आलेल्या होत्या. त्यामुळं साहजिकच त्यांच्यामध्ये ते गुण निपजले गेले आणि इतके चांगले निपजले गेले की खंडेरावांच्या गैरहजेरीमध्ये सर्व कारभार जो आहे तो ते करत असत.
खंडेराव एका स्वारीवरती गेलेले असताना सूरजमलच्या युद्धामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आता आपण सती जायचं, पण सती जाण्याने एक मोठी हानी झाली असती असं स्वतः मल्हारराव होळकरांना सुद्धा वाटत होतं. कारण मल्हारराव होळकरांना तिच्यात असलेले नेतृत्व गुण, तिच्यात असलेली धर्मपराचन अशी जी वृत्ती होती हे चांगल्या पद्धतीनं माहीत होतं आणि म्हणून मग मल्हाररावांनी तिला सती जाण्यापासून थांबवलं आणि सती जाण्याऐवजी तू कारभार कर असं हाताला धरून आपल्या मुलीसारखं तिला त्यांनी राज्यकारभारासाठी सत्ता दिली. अहिल्याबाईंनी राज्यकारभार करत असताना अत्यंत सडेतोड असं कारभार केलेला आहे. म्हणजे त्या इतक्या प्रखर कारभारी होत्या तितक्याच त्या अत्यंत समाजप्रिय अशा होत्या. आपण आजकाल पाहतो की सगळ्या समाजातल्या लोकांना एकत्र घेऊन जाणं, सगळ्या जातीपातीतल्या लोकांना एकत्र घेऊन जाणं, त्यांच्याबरोबर समरस होणं, ह्या गोष्टी आपण भाषणांमध्ये वगैरे बऱ्याचदा ऐकतो. पण अहिल्याबाई होळकर अशा होत्या की त्या स्वतः अत्यंत कृतिशील पद्धतीनं हे जीवन जगल्या. म्हणजे त्यांनी काय केलं तर त्या रोज 300 गरजू लोकांना जेवण द्यायच्या, गोरगरीब लोकांना जेवण द्यायच्या, त्यांची जात धर्म काय त्याची ती चिंता करत नव्हत्या, त्यांना ते जेवण द्यायच्या, नुसतं द्यायच्या नाहीत तर त्यांच्याबरोबर त्या जेवण करायच्या. आपला हे जे काय राज्यकारभार आहे तो करत असताना अनेक प्रवासी उत्तर भारतातून दक्षिणेकडे किंवा दक्षिण भारतातून उत्तरेकडे जायचे. त्या त्या वेळेला येणारे अगदी त्यावेळेचे कोणी संत महंत असतील, व्यापारी असतील, ह्या सगळ्यांना सुद्धा आश्रयस्थान म्हणून राणी अहिल्यादेवी ह्या नेहमी एक आपल्या वाटायच्या. लोक त्या ठिकाणी विश्रांतीसाठी थांबायचे, त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था, त्यांच्या निवासाची व्यवस्था ह्या जातीनं अहिल्याबाई ज्या आहेत त्या करायच्या. त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ते प्रशासक म्हणून कडक होत्या. जो काही प्रशासनाचा त्यांचा सगळा जो काही कारभाराचा परगणा होता त्या सगळ्या भागामधला महसूल गोळा केल्यानंतर त्याचा पै न पैचा हिशोब त्या स्वतः ठेवायच्या. सगळे पत्रव्यवहार, सगळे ज्याला आपण अकाउंटिंग म्हणतो आत्ताच्या भाषेमध्ये, म्हणजे ऑडिटिंग, अकाउंटिंग, हिशोब हे सगळे त्या स्वतः ठेवायच्या आणि जातीनं त्यामध्ये बारकाव्यानं लक्ष घालायच्या. त्याचा परिणाम असा व्हायचा की त्यांच्या कारभारामध्ये कुठेही भ्रष्टाचार होत नव्हता. सगळा कारभार आणि निधी योग्य जागी जायचा. जो काही कर महसूल गोळा व्हायचा तो शासन दरबारी योग्य कारणासाठी वापरला जायचा आणि हे त्यांच्या कामाचं एक प्रमुख वैशिष्ट्य होतं.
एके दिवशी असं झालं की पेशव्यांनी त्यांच्या राज्यकारभाराची तपासणीचं आदेश काढला आणि त्यासाठी संपूर्ण जे दप्तर आहे ते तपासायची व्यवस्था लावली आणि 2 अधिकारी तपासणीसाठी पाठवले. त्यावेळेला अहिल्याबाई स्वतः पेशव्यांना असं म्हणाल्या की माझ्या कारभारामध्ये एक पैशाचा जरी हिशोब लागला नाही तर त्याच्या 10 पट जास्त रक्कम ही मी स्वतःच्या खजिन्यातनं देईन आणि त्याची भरपाई करीन, पण जर का संपूर्ण हिशोब तंतोतंत लागला तर तुम्ही मला त्या बदल्यात काय द्याल, असा प्रतिप्रश्न आत्मविश्वासाने करणाऱ्या अहिल्याबाई होळकर ह्या राणी होत्या. तुम्ही विचारात घ्या की आजपासनं 300 वर्षापूर्वी जन्मलेली एक व्यक्ती आणि साधारण 230 वर्ष आत्तापासनं 230 वर्ष पाठीमागं गेल्यानंतर जी व्यक्ती राज्यकारभार करायला लागली, म्हणजे आपल्या हिंदुस्थानामध्ये असं काही नव्हतं की महिलांना कारभार पाहता येत नव्हता. अनेक अशी उदाहरणं आहेत की आपण त्यांची नावं घेऊ शकतो. अगदी झाशीची राणी असेल, ताराबाई असतील, अहिल्याबाई असतील, जिजामाता असतील, या सगळ्यांची राजकारणामध्ये आणि राज्य कारभारांमधल्या स्वारांमध्ये वेळोवेळी मतं जी आहेत ते राजकारण्यांनी त्यावेळेला घेतलेली आहेत. म्हणजे महिलांचा सहभाग आणि त्यांचं कर्तृत्व हे हिंदुस्थानामध्ये आज नाही, अनेक वर्षांपासून आपण अगदी पाहत आलेलो आहे. दक्षिण भारतामधील राणी चिन्नम्मा देवींचं आपल्याला उदाहरण माहिती आहे. त्या सुद्धा अशाच एक कर्तबगार राणी होत्या. त्यांच्या पतीच्या म्हणजे राजांच्या निधनानंतर त्यांनी सुद्धा अत्यंत उत्कृष्ट कारभार केला. असे अनेक महिलांची उदाहरणं भारतामध्ये आहेत. त्यापैकी आपण आदर्शवत, प्रखर, उत्तम प्रशासक आणि धर्माला संरक्षण देणाऱ्या असं ज्यांचं आद्य नाव घेऊ शकतो अशा म्हणजे असलेल्या आपल्या राणी अहिल्याबाई होळकर आहेत. या प्रशासनाचाच कारभार करत असताना असं एक उदाहरण होतं की ज्या वेळेला खंडेराव वेगवेगळा महसूल गोळा करून आणायचे आणि आणलेल्या महसुलातला खर्च करण्याचं त्यांचं नियंत्रण नव्हतं, ते जादा महसुलापेक्षा जास्त खर्चाची मागणी करायचे. अशा वेळेला अहिल्याबाईंनी स्वतःच्या नवऱ्याला सुद्धा दंड केलेला होता. त्या काळच्या 25 मोहरांचा दंड स्वतःच्या नवऱ्याला भर दरबारामध्ये केलेली राणीचं हे उदाहरण भारतातलं कदाचित एकमेव असावं. इतक्या त्या शिस्तबद्ध कारभार करणाऱ्या अशा राणी होत्या. एवढंच नाही तर एक राणी आहे, एक महिला आहे, ती काय कारभार करणार आहे, तिला काय नियंत्रण राहणार आहे असं समजून राघोबा दादांना असं वाटलं की आपण सहजासहजी हे राज्य बळकावू शकतो म्हणून राघोबा दादांनी चाल करून आले आणि अहिल्याबाईंना एक प्रकारचं आपण त्याला म्हणू की आव्हान दिलं आणि त्यातनं असा त्यांना एक प्रयत्न करायचा होता की हे राज्य पटकन बळकावून तिथला महसूल सुद्धा आपल्या ताब्यात घेता येईल, कारण राघोबा दादा हा तसा फार काही पेशव्यांना अनुकूल किंवा कारभार पुढे नेण्यासाठी अनुकूल नसलेलाच प्राणी होता. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला राघोबा दादांनी घेरण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला अहिल्यादेवी हा फक्त जेवण घालणं, प्रशासन करणं, अकाउंटिंग बघणं एवढ्या पुरतं काम करत नव्हत्या. त्यांचं हेर खातं हे अत्यंत चतुर होतं, सर्वदूर पसरलेलं होतं आणि राघोबा दादा चाल करून येणार हे कळल्यानंतर त्यांच्या हेरांनी जी काही माहिती अहिल्यादेवींकडे दिली त्यानंतर अहिल्यादेवींनी स्वतः त्या मोहिमेचं पूर्ण नियंत्रण स्वतःच्या हातात घेतलं आणि राघोबा दादांना शह दिला. राघोबा दादांना तीरावरनं पळून जावं लागलं, नदीच्या तीरावरनं. इथपर्यंत परिस्थिती अहिल्यादेवींनी निर्माण केली. म्हणजे हे कर्तृत्व फक्त पेन हातात न घेता किंवा आपण पाहतो या प्रतिमेत जसं त्यांनी एक पिंड हातात घेतलेली आहे, हे पिंड हे त्यांचं भक्तीचं द्योतक आहे, परंतु वेळ प्रसंगी तलवार घेणं, वेळ प्रसंगी हातामध्ये स्वतः कलम घेणं हे त्यांचं एक वैशिष्ट्य होतं. त्यांच्याकडे अनेक हस्तलिखित पुस्तकं ही स्वतः संग्रहात असायची. ते सगळ्या कारभाराचा, पत्रव्यवहाराचा स्वतः जातीनं लक्ष घालून ते पत्र वाचणे, व्यवहारांच्या संदर्भातले निर्णय घेणे याबद्दलचं काम स्वतः त्या करायच्या. हे जे काही वैशिष्ट्य आहे या व्यतिरिक्त त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य होतं, ते म्हणजे त्यांनी जो काही राणी म्हणून असलेला त्यांचा जो काही खजिना आहे तो खजिना स्वतःच्या मालकीचा आहे आणि त्याच्यामध्ये आयुष्यारामी जीवन जगावं अशी काही त्यांची मानसिकता नव्हती. त्यांचे पती खंडेराव मयत झाल्यानंतर सती जाण्याऐवजी त्यांनी त्यांची सगळी वस्त्र अलंकार, ह्या अलंकार जे आहेत हे पतीच्या दहनामध्ये दिली आणि पांढरी साडी घालून त्यांनी आयुष्यभर राज्यकारभार केला. आणि हा कारभार करत असताना त्यांनी अनेक मंदिरं बांधली, अनेक घाट बांधले, तीर्थक्षेत्र बांधली. काशी विश्वेश्वराचं मंदिर असेल किंवा सोमनाथाचं मंदिर असेल, ज्याची पडझड झालेली होती त्याची दुरुस्ती केली. आणि आपण पाहतोय की त्यांनी जी काही मंदिरं बांधली त्याला आता जवळपास 250 वर्ष होऊन गेलेली आहेत, पण ह्या 250 वर्षामध्ये एकही दगड हललेला नाहीये. म्हणजे ती मंदिरं किती मजबूत आणि पूर्ण जातीनं लक्ष घालून कामाची गुणवत्ता विचारात घेऊन बांधली असतील ह्याचा आपल्या सगळ्यांना अंदाज येतो.
अशा या अहिल्याबाईंचं कर्तृत्व हे प्रत्येक आपल्या भारतीय नागरिकाला माहीत असणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. अहिल्याबाईंच्या कारभारामध्ये त्यांचं वाखाणण्यासारख्या असलेल्या अनेक गोष्टी आहेत, परंतु एका बाजूला धर्माचं रक्षण करायचं, एका बाजूला धर्म प्रचार आणि विस्तार व्हावा या दृष्टिकोनातून मंदिरं बांधायची, त्याचं संरक्षण करायचं, त्यासाठी स्वतःचा खजिना खुला करायचा आणि दुसऱ्या बाजूला वेळ प्रसंगी तलवार सुद्धा उचलायची. अशा दोन्ही आघाड्यांवरती अहिल्याबाईंनी अत्यंत उत्कृष्ट प्रशासक म्हणून काम केलं. आणि अशा या थोर राणीचं स्मरण आणि आज त्यांच्या 300 वर्ष जी त्यांच्या जन्माला आज पूर्ण झालेली आहेत, त्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी जो कार्यक्रम केला त्याचा मुख्य हेतू हा आपल्या सगळ्या समाजाला, हिंदू समाज, हिंदुस्थानातील महिला ह्या किती सुदृढ आहेत, किती सक्षम आहेत, किती उत्तम प्रशासन करू शकतात, ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणून आपल्यासमोर एक अहिल्याबाईंचं नाव अग्रगण्य राहतं. आज आपण या ठिकाणी त्यांची त्रिशताब्दी वर्ष साजरा केलेला आहे आणि त्या निमित्तानं संयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली आणि आपण ते सर्वांनी शांतिचित्ताने ऐकली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.
आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं जमलेले सर्व कोरेगाव शहरातील प्रतिष्ठित नागरिक, संघाचे कार्यकर्ते, तसेच कोरेगाव शहर व ग्रामीण भागातून आलेल्या महिला वर्ग या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ऐकून घेऊन ही माहिती जी आहे ती समाज प्रबोधनाची ते त्यांच्या गाव लेवलला, गावा घरी आसपासच्या आपल्या महिलांना सांगणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या पण देशाचा जो काही वैभवशाली इतिहास आहे तो सर्वसामान्यपर्यंत पोचणं गरजेचं आहे आणि तो पोचणार आहे तो एकमेकांच्या माध्यमातून आणि एकमेकांना समजूनच. आज इथं सर्व जे काही उपस्थित राहिलेत त्या सर्वांचं मी आभार मानतो, सर्वांच्या ऋणात राहतो आणि हा कार्यक्रम संपला असं घोषित करतो.
भारत माता की.